गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मित्रांनो. आपल्या goan women या चॅनलवर मी priyanka तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळ झाली आहे आणि प्रिनेश शाळेत गेला आहे आणि आता आम्ही पिणार आहोत चहा. तर चला या दिवसाची छानशी सुरुवात करूया.
नाही तो भंडारा
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार असून त्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू आहे.
कुठे असणार? विदर्भात असणार तो.
अक्कलकोटमधील ठाकरेंच्या पक्षाचे तालुका प्रमुख संजय देशमुख यांनी कार्यकर्त्यांसह बाळासाहेबांची शिवसेना या पक्षात.
मी चालली आता जेवण बनवायला आणि आज मी बनवणार आहे फ्लावर बटाट मिक्स भाजी आणि ती कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. इथे मी 2 चमचे साजूक तूप घातलं आहे आणि 1 चमचा तेल घातलं आहे आणि इथे हे मी फ्लावर, बटाट आणि गाजर हे बारीक चिरून घातले आहेत. आता आपल्याला हे परतायचे आहेत. इथे आता मी मीठ घालते चवीनुसार. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला आणि जोपर्यंत ह्या भाज्या शिजत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या तेलात परतायच्या आहेत. इथे आपल्या भाज्या बऱ्यापैकी शिजल्या आहेत. आता आपण एका भांड्यात या भाज्या काढूया आणि पुढची प्रोसेस करूया. इथे मी साजूक तूप घातलं आहे, 1 चमचा, 1 चमचा तेल घातला आहे आणि त्याचबरोबर मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता घातलेला आहे. त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट घातली आहे, एक छोटं पाकीट. तर आता हे ना मी थोडंसं सॉटे करणार आहे. इथे मी थोडंसं पाणी घालते जेणेकरून आपला मसाला जळायला नको. इथे मी आता बारीक चिरलेला कांदा घालते. हे 2 कांदे आहेत जे मी बारीक चिरलेले आहेत. कांदा शिजतोय तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करूया. तर इथे मी एक वाटी घेतली आहे. ही एक नवीन पद्धत आहे माझी बनवण्याची. तर इथे मी घेतली आहे काश्मीरी चिली पावडर, जी मला 2 चमचे घ्यायचे कारण की ती जास्त तिखट नसते त्यामुळे.
त्याच्या जागी तुम्ही 1 चमचा लाल तिखट घेऊ शकता. माझ्याकडे नव्हता म्हणून मी 2 चमचे लाल चिली पावडर घेतली. आता इथे मी 2 चमचे धणेपूड घातलेली आहे. त्याचबरोबर किचन किंग मसाला आपल्याला नंतर घालायचा आहे. इथे मी घालते गोडा मसाला. माझ्याकडे गरम मसाला नव्हता म्हणून मी गोडा मसाला घातला. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तो अर्धा चमचा घाला. त्याचबरोबर इथे आपण थोडीशी हळदी घालूया. आता आपल्याला यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि एक असं थिक असं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. आणि यात मी अर्धा चमचा ड्राय जिंजर पावडर घालते. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर घाला, माझ्याकडे होती म्हणून मी घातली. तर इथे आपलं हे बॅटर तयार आहे. आता पुढची प्रोसेस करूया. इथे आपला कांदा बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता आपण यात ही पेस्ट घालूया तयार केलेली. आणि आपल्याला आता 5 मिनटं झाकण ठेवून हे मसाले शिजू द्यायचे आहेत. तर इथे 5 मिनटं झाली आहे आणि तुम्ही बघू शकता या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. तर हे 3 टोमॅटो मी किसनीवर किसून घातलेले आहेत. याची पेस्ट केली आहे, मिक्सरला नाही लावले मी. तर आता आपल्याला हे एकजीव करायचं आहे. तर इथे मी आता 1 चमचा किचन किंग मसाला घालते. इथे मी ड्राय कसुरी मेथी घालत आहे. आता आपल्याला इथे परत झाकण लावून घ्यायचं आहे 1 मिनिटासाठी. आणि त्यानंतर पाहू शकता की याला बऱ्यापैकी तेल सुटलं आहे. तेल सुटलं म्हणजे आपला जो मसाला आहे हा बऱ्यापैकी भाजला गेला आहे. आता या स्टेजला आपण घालणार आहोत भाज्या. या भाज्यांमध्ये ऑलरेडी मीठ असल्यामुळे आता मी मीठ नाही घालणार. आता आपल्याला हे सर्व एकजीव करायचं आहे. ही भाजी सुकी असल्यामुळे मी यात पाणी नाही घालणार.
यात मी आता एक सॅशे मॅजिक मसाला घालते मॅगीचा आणि आता ही आपली भाजी परफेक्ट तयार आहे. तुम्हाला जर पातळ करायची आहे तर तुम्ही यात पाणी पण घालून खाऊ शकता, पण मी पाणी नाही घातलं, आम्हाला सुकी पाहिजे म्हणून. आता मी 1 मिनटं झाकण लावून परत काढते आणि इथे मी कोथिंबीर भुरभुरते आणि आपली भाजी रेडी आहे. ही मिक्स भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या जेवणाच्या मेनूमध्ये भरपूर काही आहे. तर इथे आहे 2 चपात्या, 2 नाही एकच आहे I think, हो एक चपाती, थोडीशी भाजी, ही मी बनवलेली मगाशची भाजी, वरण भात, लोणचं. या जेवायला.
एक मौका जो शायद
तर इथे आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही आईस्क्रीम खातोय. कोणाकोणाच्या घरी रात्रीचं आईस्क्रीम खाल्लं जातं? आमच्या घरी तर खातात. लाकडं गोळा करायला गेलाय दिनेश, काय काय आणेल माहीत नाही. तर काल तर थोडी म्हणजे होती थंडी, एवढी पण नव्हती, पण आज आहे, आज आहे थंडी म्हणून आम्ही आलोय.
आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.